श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रावण महिन्याला आता सुरुवात झालेली आहे आणि भरपूर लोक श्रावण महिन्यात विविध पारायणं करतात. पण जर आपल्याला कोणतेही पारायण करणं शक्य झालं नाही तरी प्रभावी असे शिवलीलामृत पारायण अवश्य करावे. याने आपल्या भरपूर अशक्य गोष्टी शक्य होतात, सर्व संकटे दूर होतात आणि भोलेनाथ हे खूप लवकर प्रसन्न होणारे देव असल्यामुळे शिवलीलामृत पारायण केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, आपली सगळी संकटं कष्ट दूर होतात. तर ते आपण का करावे पारायण हे अगोदर आपण पाहणार आहोत. तर कोणता अध्याय वाचल्याने काय फळ मिळते, हा खूप प्रभावी ग्रंथ आहे आपल्या इच्छित मनोकामना पूर्तीसाठी. आणि हे पारायण आपण कसे करायचे, याचे नियम व अटी काय आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. श्रावण महिना हा पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी व त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपले दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणांमध्ये श्रावण महिन्याच्या पर्वकाळात शिवलीलामृत पोथीचे पारायण करण्यास सांगितले आहे. शिव म्हणजेच देवांचे देव महादेव, अर्थात शंकर भगवानांना कलियुगात श्रेष्ठ देवता मानलं गेले आहे. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दुःख असतात, संकटे असतात. याच दुःख आणि संकटातून आपल्याला वाट मिळावी किंवा योग्य दिशा मिळावी व आपल्या जीवनाचे सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि त्यांच्या या शरण जाण्यासाठी श्रावण महिना अतिशय पवित्र आहे. लीलामृत या ग्रंथाचे पारायण का करावे या हे आपण प्रथम पाहणार आहोत. तर आपल्याला संतान प्राप्ती करण्यासाठी, लग्न होत नसेल, त्यानंतर विविध आपले हितशत्रू असतील, आपल्या नजरदोष असेल, आपल्यावर शत्रूंचे संकट असतील, कर्जबाजारीपणा असेल, या सर्वातून मुक्तीसाठी आपण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण अवश्य करायचं आहे. आपली ही खूप प्रभावी सेवा आहे आणि यातून तुम्हाला भोलेनाथ नक्कीच वाचवतील. तुम्ही हा अनुभव एकदा तरी घेऊन पहा. चला तर मग पाहूयात पारायणाचे नियम, अटी व पारायण कसे करावे याविषयीची माहिती. कोणतेही पारायण करताना ज्याप्रमाणे आपण ब ब्रह्मचर्याचे पालन करतो तसेच पालन आपण या ग्रंथाचे पारायण करताना करायचे आहे. त्यानंतर सुचिरभूत होऊनच आपण हे पारायणाला सुरुवात करायची आहे. शुद्ध मनोभाव आणि इतरांविषयी वाईट विचार आपल्या मनात आले नाही पाहिजे. आणि आपण जितक्याही दिवसांचे पारायण करणार आहोत, तीन दिवस, सात दिवस, तर आपण जमिनीवरच झोपायचे आहे. आपण बिलकुलही गादीवर झोपायचं नाही आहे. हे काही नियम आहेत. शिवलीलामृत ग्रंथामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत. तर या पंधरा अध्यायांचे आपण रोज किती अध्याय वाचून पारायण करायचं आहे आणि कसे करायचं आहे, कोणते अध्याय वाचल्याने काय फळ मिळते याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत.
तर शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण आपण सात दिवस करायचं आहे. शक्य असेल तर कोणी एक दिवसातही करतं, कोणी तीन दिवसातही करतं, ज्यांना जसा वेळ असेल तसं कोणी आपल्या इच्छेनुसार हे पारायण करू शकतं. पण प्रभावी सेवा ही सात दिवस आपण हे पारायण करायचं आहे. शक्यतो हे पारायण आपण सात दिवसांचेच करायचं आहे, पण का नोकरी करणारे असतील तर त्यांनी हे पारायण तीन दिवसाचे केले तरी चालू शकतात. तीन दिवसामध्ये आपण रोज पाच पाच आणि शेवट शेवटच्या एका दिवसामध्ये चार अध्याय असं आपण हे पारायण पूर्ण करू शकतो. तर सात दिवसांमध्ये आपण दोन दोन आणि शेवटच्या दिवशी तीन अध्याय असं हे पारायण पूर्ण करू शकतो. आणि हे पारायण करताना आपण प्रदोष समय करायचा आहे. प्रदोष समय म्हणजे सूर्यास्ताच्या आधी दीड तास आणि सूर्यास्तानंतर दीड तास, साधारण साडेचार ते साडेसातच्या दरम्यान आपण हे पारायण करू शकतो. पण ज्यांना नोकरी करत असेल किंवा काही गोष्टींमुळे शक्य होत नसेल तर आपण हे पहाटे पण करू शकतो. पहाटे म्हणजे श सकाळी पाच वाजल्यापासून ते सकाळी दहाच्या आतमध्ये पर्यंत आपण हे पारायण उरकून घ्यायचं आहे. तर आता आपण हे सप्ताहाचे पारायण सुरू करण्याच्या आधी आपण हे सोमवारी आपण एकवीस तारखेला पहिला सो श्रावणी सोमवार येत आहे, तर त्या दिवसाच्या अगोदरचा एक दिवस म्हणजे रविवारी कोणत्याही शंकराच्या मंदिरात जायचं आहे. जर शंकराच्या मंदिरात जाणं शक्य नसेल तर आपल्या घरातील जर शिवपिंड असेल आणि जर आपल्याकडे शिवपिंड नसेल तर या श्रावण महिन्यात नक्कीच तुम्ही शिवपिंड खरेदी करू शकता. आणि या शिवपिंडीवर आपल्याला अकरा बाला बेलाची पानं घ्यायची आहेत आणि ती पिंडीवर वाहायचं आहे. शंकराला मनोमन स्मरण करायचं आहे शंकर भगवानांचं. आणि मी शंकर भगवानांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद आणि आपली जी मनोकामना आहे की आपल्याला जे इच्छित आपलं जी मनोकामना पूर्ती करून घ्यायची आहे ती बोलायची आहे. आणि हे प्राप्त करण्यासाठी मी शिवलीलामृत पोथीचे सात दिवसात पारायण करणार आहे. आणि हे कार्य शिव भगवानांनी माझ्याकडून पूर्ण करून घ्यावे आणि माझ्या चुक्या होतील त्या माफ कराव्या अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आपण ज्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे सोमवारपासून जर पारायणाला सुरुवात करणार असू, प्रदोष समय करू किंवा पहाटे, पण तेव्हा आपण पारायण करताना धूप, दीप आणि एक दिवा तेवत असला पाहिजे. तेव्हा आपण आपले जे सात दिवसाचं अनुष्ठान असेल तर दोन अध्याय वाचायचे आहेत आणि तीन दिवसाचा असेल तर पहिल्या दिवशी पाच, दुसऱ्या दिवशी पाच आणि तिसऱ्या दिवशी चार अध्याय आपण वाचणार आहोत. तर असे वाचन करायचे आहे. आणि तो जो ग्रंथ आहे त्याच्यावरती आपण फुलं, अक्षदा, गंध वाहून संकल्प अवश्य करायचा आहे. संकल्प कसा करायचा मी व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही ते पाहून घ्या. आणि संकल्प करूनच आपण ही पारायणाला सुरुवात करायची. आपली जी इच्छा आहे ती सांगूनच याची सुरुवात करायची असे असेल असेच आपण जी वेळ आपण पहिल्या दिवसापासून ठरवणार आहे प्रदोष समय किंवा पहाटेची वेळ, त्याच वेळेस आपण रोज पारायणाला म्हणजे जो अध्याय वाचन आहे ते करायचं आहे. आणि श नंतर पारायण आपलं ज्या दिवशी संपेल त्या दिवशी शंकराच्या मंदिरात जायचं आहे आपल्याला. यथाशक्ती आपण तांदूळ ठेवायचे आहेत, कितीही ठेवू शकतो आपण, एक मूठ ठेवू शकतो आपण, सव्वा किलो तांदूळ ठेवू शकतो. दक्षिणा ठेवायची आहे आणि ब्राह्मण जर असतील तर त्यांना पांढरे वस्त्रदान म्हणून द्यायचं आहे किंवा गरजू गरजू व्यक्ती असेल, गरीब व्यक्ती असेल त्यांना पण आपण हे तांदूळ दान दिले तरी चालेल. आणि अशा प्रकारे आपल्या पा पारायणाची समाप्ती करायची आहे. आणि यावेळेस देखील आपण एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. शिवलीलामृत ग्रंथामध्ये असलेल्या पंधरा अध्यायाचे वाचन केल्याने कोणत्या अध्यायाने आपल्याला कोणत्या फळप्राप्ती होते किंवा त्याचे काय फायदे होतात ते आपण पाहूयात. तर शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला तर आपल्याला सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्याय वाचनाने आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्या पापांचे क्षालन होऊन जीव जीवनाला सद्गती मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होते. यावर आपल्यावर येणारी आपत्ती टळते. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारे संकटे हरतील व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होईल. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळेल, त्यांना उत्तम आरोग्य प्राप्ती होईल. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवाशंकरांची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधींतून सुटका मिळेल. नवव्या अध्यायातून पूर्वजन्मीची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल. दहाव्या अध्याय वाचल्यानंतर आपल्याला उमामहेश्वरांच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवीन दिशा मिळेल. अकराव्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल, हितशत्रूंचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मानसन्मान वाढेल. बाराव्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल, परिवारातील भूत पिशाच्या बाधा नष्ट होईल. तेराव्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल, अडकलेली कामे मार्गी लागतील. चौथाव्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल, याचसोबत विद्येची प्राप्ती होईल. तर शिवलीलामृतातील पंधरावा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सुफळ संपूर्ण होईल. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. शिवलीलामृत ग्रंथाच्या पारायणाने तुमचे जे इच्छित मनोकामना आहे त्या अवश्य पूर्ण करतील शिवशंभो.